बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. दादाजी लाईव्ह तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आपण भाग चार पाहणार आहोत, ज्याचे शीर्षक आहे सनातन म्हणजे शाश्वत अमरत्व बापूजींच्या ज्ञानातून. बेहदचे दादाजी परमशांती म्हणत सर्व मुलांना ज्ञान प्रदान करत आहेत. आता अनंतभाई आणि साक्षीताई बापूजींना परमशांती म्हणत एलियन्सबद्दल बोलताना, म्हणजेच ते इथे धर्तीवर का आले आहेत या संदर्भात बोलताना साक्षीताई बापूजींना परमशांती म्हणत विचारतात की बापूजी, त्यांची या धर्तीवर काहीच भूमिका नाही आहे का? यावर बापूजी पण परमशांती म्हणत उत्तर देतात की हो, त्यांचा काहीच रोल नाही आहे, कारण त्यांना काहीच ज्ञान पण नाही आहे ना. यावर अनंतभाई शंका काढतात की जरी ज्ञान नसले तरी पण त्यांच्याकडे पॉवर तर आहे ना, आणि फ्री will देखील आहे. यावर बापूजी मार्मिक उत्तर देतात की ज्ञान आणि पॉवर यामध्ये बराच फरक आहे आणि ज्ञान असल्याशिवाय नुसत्याच पॉवरचा काय उपयोग होईल? समजा की त्याच्याकडे एक लाख कलेची पॉवर आहे, पण ज्ञान असल्याशिवाय याचा काही उपयोग होईल का? यावर अनंतभाई म्हणतात की मग तो आत्मा मनमानी करेल का बापूजी? बापूजी उत्तर देतात की असं काही मनमानी वगैरे तो आत्मा करणार नाही, कारण तो आत्मा निराकारी स्वरूपात आहे आणि तो आत्मा निराकारातच परत निघून जाईल, कारण तो बघतो की इथे धर्तीवर सर्वत्र दलदल आहे आणि कायमस्वरूपी अडकून जाण्याचा धोका देखील आहे, म्हणून निरीक्षणांती तो आत्मा निराकारामध्ये परत निघून जातो. आता अनंतभाई विचारतात की असे होऊ शकेल का बापूजी की एकोणीसशे पन्नासमध्ये यू एफ ओ या धर्तीवर येईल आणि एलियन्स कुणाला म्हणता येईल? बापूजी उत्तर देतात की यू एफ ओ ही एक फार वेगळीच गोष्ट आहे. एलियन्स हे फार लांबून लांबून आलेले आहेत. कुणी गॅलेक्सीमधून, कुणी युनिव्हर्समधून, कुणी पंधरा कलेचा आत्मा, कुणी पंचवीस कलेचा, तर कुणी तीस कलेचे आत्मेसुद्धा आपल्या धर्तीवर आलेले आहेत. शिवाय मल्टिवर्समधून आलेले आत्मे या सर्वांना एलियन्सच म्हणता येईल. अशा प्रकारे शंभर कलेच्या खालचे आत्मे पण सर्वत्र अडकून पडलेले आहेत. याप्रमाणेच आपल्या धर्तीवरील शंभर कलेच्या वरचे आत्मे पण अडकून राहिले आहेत. जसे एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, एक लाख किलोमीटर, एक करोड किलोमीटर याच्याही वरचे आत्मे देखील आपापले यू एफ ओ घेऊन आपल्या धर्तीवर एक हजार किलोमीटरवर थांबलेले आहेत. अनंतभाई आता म्हणतात की मग तर धर्तीवरील लोक या आत्म्यांना आपल्या मदतीसाठी पण बोलवू शकतात ना? बापूजी म्हणतात की ते आत्मे येऊच शकणार नाहीत, कारण इथले संकल्प त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत आणि ज्यांच्यापर्यंत ते पोचतात ते स्वतःच या मायावी धर्तीवर इतके अडकून पडले आहेत की त्यांच्यापर्यंत पण हे संकल्प पोचत नाहीत.
अनंतभाई पुढे म्हणतात की म्हणूनच तर मी हा प्रश्न विचारतोय की जेव्हा हे युद्ध होईल तेव्हा आपले लाईव्ह व्हिडिओ पण होणार नाहीत, मग लोक तेव्हा आपले व्हिडिओ शोधून शोधून बघतील. बापूजी म्हणतात की तेव्हा आपले व्हिडिओ सर्वजण चहूबाजूनी बघतील. आपले जे व्हिडिओ आहेत पार्ट वन टू थ्री त्यामध्ये सर्व काही सांगितलंय की धर्तीवर आता पुढे काय काय होईल. अनंतभाई म्हणतात की माझ्या प्रश्नाचे उत्तर हे नाही आहे. जर इथले लोक एलियन्सना मदतीसाठी हाका मारतील तर ते एलियन्स येतील का बापूजी? किंवा त्यांच्या त्यांच्या धर्मातील मेसेंजर्सना बोलवले तर ते तरी येतील का या लोकांना वाचवायला? बापूजी म्हणतात की जे भावातीत असतील ते तुम्ही हाका मारल्यात तरीसुद्धा येऊ शकणार नाहीत. तसेच धर्मातील मेसेंजर म्हणालात तर धर्तीवर असे अनेक धर्म, मठ, संप्रदाय यातील कृमी कीटकांच्या समान आत्मे आणि त्यांचे मेसेंजर या धर्तीवर आज अडकून पडलेले आहेत. केवळ आपले एक ब्रह्मांड पाहिलात तर ते एका कलेचे आहे. तसेच महाब्रह्मांड, महाब्रह्मांड म्हणजे आकाशगंगा गॅलेक्सी, ती दहा कलेची आहे. आपले युनिवर्स सोळा कलेचे आहे आणि आपले मल्टिवर्स शंभर कलेचे आहे. म्हणूनच एलियन्स, मेसेंजर आत्मे जे एक ते दोन कलेचे आहेत त्यांची काय व्हॅल्यू असणार आहे? युनिवर्समधील पंधरा कलेचे आत्मे जे असतात ते या सर्व कमी पॉवरच्या आत्म्यांना खाऊन टाकतात. या सर्वांचे वर्णन आपल्या एका व्हिडिओमध्ये आलेले आहे. अनंतभाई म्हणतात की आता बघा, सिरियामध्ये, इस्रायलमध्ये युद्ध सुरू झाल्यातच जमा आहे. यावर बापूजी म्हणतात की आता जे चालू आहे ते तर काहीच नाही, पण आता दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस सालानंतर ही सर्व युद्धजन्य परिस्थिती किती वाढणार आहे ना ते तुम्ही बघालच. आणि दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस ही वर्ष तर शेवटचीच असणार आहेत हे मी आधीच सांगितलं आहे. अनंतभाई पुढे म्हणतात की अजून भारतात तर काहीच इमर्जन्सी आलेली नाही, पण ज्या देशांमध्ये ही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे तिथली लोकं तरी आक्रोश करत असतीलच ना बापूजी. बापूजी म्हणतात की आपापल्या धर्मातील अल्ला, ईश्वर यांना हे मुसलमान, ख्रिश्चन, नास्तिक लोकं बोलवतात, तर हे देवता मदतीला येतात का सांगा? सिरियामध्ये किती लोकं मेली आणि किती परागंदा झाले आणि कितीतरी ट्रान्सफर होऊन युरोपमध्ये गेले ते सांगा. बापूजी म्हणतात की आजपर्यंत कुणीच देवता कुणाला वाचवायला आलेला नाही, म्हणून तर आज धर्तीवर ही अवस्था आहे ना. इथे ना अल्ला येणार आहे, ना येशू ख्रिस्त येणार आहे आणि ना कल्की अवतारच इथे येणार आहे. बापूजी म्हणतात की सुप्रीम कल्की अवतार या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की या धर्तीला ना कल्की अवतार आणि ना सुप्रीम कल्की अवतार वाचवणार आहे. आता फक्त ऑलमाइटी ऑथॉरिटीज या धर्तीला वाचवू शकणार आहेत.
बापूजी म्हणतात की हे मी कितीतरी व्हिडिओजमध्ये सांगितलंय. अनंतभाई म्हणतात की शेवटी भगवान विष्णू कालाग्नी निर्माण करतील का? बापूजी म्हणतात की अरे, या ब्रह्मांडातील त्रिदेवांचे अस्तित्व आता कधीच संपून गेले. हे सर्व देवता आता मनुष्य झालेले आहेत. ब्रह्मा, विष्णुदेव, शिवशंकर सर्वजण आता मनुष्य झालेले आहेत. साधा विचार करा की जर शिवशंकर पॉवरफुल असते तर सोमनाथ मंदिर जे सतरा वेळा गझनवीने लुटले ते तर या देवतांनी लुटायला दिले नसते ना? त्यांनी वाचवलेच असते की नाही? लोकांच्या मनात हे प्रश्न कसे काय येत नाहीत? धर्तीवर अशा लाखो मंदिरांना तोडून मस्जिदी बनवलंय तेव्हा भगवान कुठे गेले होते? त्या काळात अशा कित्येक मनुष्यांचे कत्लेआम झालेले होते. यावर अनंतभाई म्हणतात की बापूजी, अजूनही या कत्तली चालूच आहेत ना? बापूजी यावर उत्तर देतात की त्या काळात पण असे सर्व हिंदू आत्मे आक्रोश करत होते. असे सर्व आत्मे ज्यांची कत्तल होत होती, ज्या बायकांवर अत्याचार आणि मृत्यू होत होते, ज्यांना गुलाम बनवले जात होते, असे सर्व आत्मे आक्रोश करतच होते. आणि हेच दृश्य आता पुन्हा पुन्हा दिसणार आहे. बापूजी म्हणतात की अशा देवता ज्या स्वतःचे मंदिर वाचवू शकत नाहीत ते आपल्या भक्तांना काय वाचवणार आहेत? ही एक कॉमन सेन्सची गोष्ट आहे ना. अनंतभाई म्हणतात की बापूजी, या विधानामुळे लोकांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे की आपला सनातन धर्म आणि त्यातील देवी देवता हे पॉवर लॉस झालेले देवता आहेत. बापूजी म्हणतात की सगळ्यात आधी सनातन म्हणजे काय हे जाणून घेतले पाहिजे. सनातन म्हणजेच शाश्वत आणि सनातन म्हणजेच सत्य. सनातन हेच अमर लोक आहे. अमर लोकाला ब्रह्मलोक, परमधाम पण म्हणतात. हे शाश्वत लोक आहेत. खालील धर्तीवर मृत्यूलोक आहे. लोकांचा गैरसमज असतो की भगवान संकटसमयी आपल्याला वाचवायला येईल, तो अमर लोकात बसून आहे, तो येईल. बापूजी म्हणतात की परमसत्य हे आहे की निर्गुण निराकार परब्रह्म परमेश्वर तर भावातीत म्हणजेच भावनांच्या पलीकडे, गुणातीत, कर्मातीत आहे. तो कसा काय वाचवायला येईल? धर्तीवरील संकट म्हणजेच असे कितीतरी अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकाल प्रलय, महाकल्पप्रलय झाले असतील, पण निराकार परमात्मा कधीच वाचवायला आलेला नाही. महाकाल प्रलयामध्ये महाशिव निराकार महाकाल होऊन अनंत कोटी ब्रह्मांडांना महाकाल अग्नितत्वातून जाळून आपल्याच रोमारोमात सामावून घेतो. यावर बापूजींचा पूर्ण एक व्हिडिओ पण आहे. तसेच बापूजींचा आत्ताचा एक खास व्हिडिओ पण आहे ज्याचे शीर्षक आहे की काय भगवान तानाशाह आहेत. या सर्व ज्ञानाचे व्हिडिओ बघितल्याशिवाय लोकांची बुद्धीची कवाडं उघडणार नाहीत.
बापूजी म्हणतात की परमसत्य कटू असते, शिवाय भक्तिमार्ग म्हणजे घोर अंधकार, मात्र ज्ञान म्हणजे प्रकाश. ज्ञानाच्या आधारावर शहाणे व्हा ना. जाणून घ्या की ब्रह्मांडातील आदिशक्ती कुठे राहते याचे ज्ञान पण लोकांना नाहीये. शिवा आकारी आणि शंकर साकारी या दोघांना पण या मूढ लोकांनी एकच करून टाकलंय. आपल्याकडील त्रिदेव यातील ब्रह्मा सृजन करतात, विष्णुदेव पालन करतात आणि शंकर विनाश करतात. हे शंकर साकारी रूपात हिमालय पर्वतावर राहतात आणि वेळोवेळी विनाशलीला दाखवतात. मात्र जे सदाशिव सदाशक्ती आकारी अर्धनारी नटेश्वर रूपात आपण म्हणतो ते विष्णुपुरीच्या वरती आणि परमधामाच्या खाली आहेत, ते शिवपुरीत राहतात. हे एक ब्रह्मांडाचे प्रायमरी ज्ञान पण लोक जाणून घेत नाहीत, तर काय आपल्या हिंदूंचा उद्धार होणार आहे? नुसतेच टाहो फोडून भगवानांना बोलावल्याने काय होणार आहे, असे बापूजी म्हणतात. शंकर आपले तिसरे नेत्र उघडून अर्धप्रलय करतात तेव्हा पण लोक असेच टाहो फोडतात. यानंतर बापूजी परमशांती म्हणत सर्व मुलांना आशीर्वाद देतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल, तसेच आपले भवितव्य आपण ठरवणार असाल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान आणि सूचक कमेंट्स करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि यावरील सर्व व्हिडिओज पाहून तुमच्या आप्तेष्टांना शेअर करा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।